निश्चय भगव्या महाराष्ट्राचा, धगधगत्या मशालीचा. शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सौ प्रतिज्ञा महेश उत्तुरे, जिल्हा संघटक कोल्हापूर आणि माननीय महेश उत्तम उत्तुरे, सामाजिक कार्यकर्ते, कोल्हापूर.
आपत्ती पुनर्वस आपत्तीची जी मिटिंग बोलवली आहे ती बेकायदेशीर मिटिंग बोलवली आहे. कारण खऱ्या अर्थानं त्यांनी मे महिन्यामध्ये ही मिटिंग बोलवायला पाहिजे होती. तसं न करता मुख्याधिकारी मनमानी कारभार करून आज या गावातले 50 ते 60% लोक स्थलांतरित झालेले आहेत. आपली आपली व्यवस्था या लोकांनी गावातल्या स्वयंस्फूर्तीनं आपल्या आपली पर्याय व्यवस्था केलेली आहे. आणि आता केलेले असताना गावातलं पाणी संपूर्ण जवळजवळ 20-30% गावात पाणी घुसलेलं असताना आत्ता याने आपत्तीची मिटिंग बोलवल्या. खरं वास्तविक या पालकमंत्र्यांनी दखल घेऊन या मुख्याधिकाऱ्याला सस्पेंड करायला पाहिजे, कारण कामात कचराही केला आहे, खरोखर कामात कचराही केला आहे तो. कारण या गावात भयभीत लोक झालेले असताना त्यांना आधार द्यायचं आणि वेगवेगळ्या कमिट्या स्थापन करून पुनर्वसनच्या किंवा त्यांना मदत करणाऱ्या आपत्तीच्या मिटिंग घेऊन त्याच्या कमिट्या फर्म करायला पाहिजे होता. आणि ते काही न करता आज मिटिंग घेतलाय आणि बेकायदेशीर मिटिंग घेतलाय. त्या आम्ही असं पालकमंत्र्यांच्याकडे मागणी करतोय की या या मुख्याधिकाऱ्याला निलंबन करावं, त्याची खाती नाही चौकशी करावी आणि त्याची ताबडतोब या कुरुंदवाडमधनं बदली करावी, असं कुरुंदवाड शहर शिवसेनेच्या वतीनं मी मागणी करतोय. निवारा केंद्र उभा करण्याची गरज होती, त्यांना चाऱ्याची व्यवस्था करणं गरजेची होती, अन्नधान्याची व्यवस्था करणं गरजेची होती. या कमिट्या डॉक्टर आरोग्याच्या संदर्भात कमिट्या स्थापन करणं गरजेचं होतं. पण या मुख्याधिकाऱ्यांना आणि मुख्याधिकारी पालकमंत्र्यांना सांगतोय, मी कुरुंदवाडला निवासी आहे आणि तो कुठल्याही प्रकारचा निवासी नसून तो परगावाला राहतोय आणि खोटं बोलतोय, खोटं बोला कर रेटून बोला काम करतोय. या मुख्याधिकाऱ्याची ताबडतोब बदली झाली पाहिजे.